नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण तिरंगी पदार्थ बनवले आहेत. आधी जो पदार्थ बनवला होता तो बनवला आहे धान्याने आणि हा सॅलडमध्ये बनवलेला आहे आणि ही आहे भाकरी. आणि ज्या पदार्थाचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे तो पदार्थ आहे कोथिंबीर वडी. आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. सानिका भालेराव मॅडम, तुम्ही सांगितलं होतं मला पर्सनली मेसेज करून, ताई तुम्ही कोथिंबीर वडी बनवणार का? तर मी हो म्हटलं होतं. त्यानुसार मी हा व्हिडिओ बनवला आहे. नक्कीच आवडेल आणि एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. ही मी कोथिंबीर साफ करून घेतली आहे. आपण तिला आता पाण्याने धुवून घेणार आहोत स्वच्छ आणि तिचे देठ पण घेतले आहेत, कारण कोथिंबीर कोवळी आहे. कोथिंबीर धुवून झाली आहे पाण्याने. आज जी आपण वडी बनवणार आहोत ती चणाडाळीपासून बनवणार आहोत. त्याच्यामुळे मी ही चणाडाळ 4 ते 5 तास भिजत ठेवली होती आणि ही आता पाण्याने धुवून घेणार आहोत. ही डाळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये घालणार आहोत अद्रकचे तुकडे, हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या. तुम्हाला जेवढी तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही घालू शकता. पाणी नाही घालायचं आहे पिसताना, असंच सुकं वाटण करून घ्यायचं आहे. अगदीच जर वाटण होत नसेल तर थोडासा पाणी घालू शकता, पण शक्यतो सुकाच वाटण करायचं आहे. सुकं वाटण यासाठी करायचं आहे, आपण ह्याच्यामध्ये दही घालणार आहोत आणि कोथिंबीर पण बारीक केल्यानंतर तिला पाणी सुटतो. डाळ बारीक करून झाली आहे, व्यवस्थित झाली आहे एकदम. आता आपण कोथिंबीर बारीक करून घेऊया. कोथिंबीर बारीक करून झाली आहे. त्याच्यामध्ये आपण जो डाळीचा वाटण केला होता तो मिक्स करणार आहोत. ही वडी बनवताना मी दही घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. आणि जो दही आपण घेतो तो थोडा आंबट असला पाहिजे, म्हणजे आंबट तिखट असा त्याला फ्लेवर येईल. हळदी पावडर घालून घेऊया, तिखट मसाला, धना पावडर. हे मी सफेद तीळ घेतले आहेत. तीळ आपण आत्ताही घालणार आहोत मिक्स करताना आणि नंतरही लावणार आहोत वरून. चवीनुसार मीठ आणि एखादा चम्मच तुम्ही तेल किंवा घी घेऊ शकता. आता हे सर्व आपण मिश्रण मिक्स करून घेणार आहोत हाताने. हे मिश्रण सर्व हाताने आपण एकजीव होईल असं मिक्स करून घेणार आहोत. ही कोथिंबीर वडी आपण चणाडाळपासून बनवत आहोत आणि बेसन पिठाची वडीचा व्हिडिओ आपण नंतर बघणार आहोत. ही मी वाफेची चाळण घेतली आहे. त्याच्यामध्ये आपण फॉईल पेपर लावून घेऊया. फॉईल पेपर नसेल तर बटर पेपर किंवा केळीचं पान, केळीचं पान असेल तर उत्तमच आहे. पेपर आपण व्यवस्थित चाळणीमध्ये ॲडजस्ट करून घेणार आहोत. वडीची साईज 1 इंच एवढी झाली पाहिजे, त्यानुसार आपण हा सारण सर्व लावून घेणार आहोत चाळणीमध्ये.
जे आपण वडीचं सारण बनवलं होतं ते व्यवस्थित चाळणीमध्ये लावून झालं आहे. वरून घालणार आहोत ओवा. ओवा हा हाताने जरा क्रश करून घेणार आहोत आणि वरून घालणार आहोत. आता आपण घालणार आहोत वरून सफेद तीळ. हे तीळसुद्धा आपण वरून सर्व साईडला व्यवस्थित घालणार आहोत. हलक्या हाताने थोडे आपण वरून प्रेस करणार आहोत त्यांना. वडीचं बेटर परफेक्ट बनवून तयार झालं आहे. आपण आता ह्याच्यावरती झाकण कोणतं ॲडजस्ट होतं ते बघूया. गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत मीठ, एक वेलची आणि थोडंसं घी. पाणी गरम झालं आहे. आपण आता वरती ठेवणार आहोत वाफण्यासाठी वडी. वरती ठेवून देऊया झाकण आणि स्लो फ्लेमवरती एक 10 ते 15 मिनटं आपण वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. 15 मिनटे झाली आहेत. आपण झाकण काढून घेऊया आणि सुरीने चेक करूया वडी किती शिजली आहे. वडी सुरीला बिलकुल पण चिपकत नाही आहे, म्हणजे शिजली आहे ती. गॅस बंद करून वडीला आपण एक अर्धा ते पाऊण तास ठेवून देणार आहोत थंड होण्यासाठी. वडी थंड झाली की कट करायला बरी पडते. वडी छान थंड झाली आहे. आपण आधी फॉईल पेपर काढून घेऊया. एक आहे की आपण जसे मोदक उकडतो तसेच जर आपण ही वडी पण उकडायचा प्रयत्न केला तर ती तुटू शकते. त्यापेक्षा तुम्ही केळीचं पान किंवा फॉईल पेपर वापरलात तर अशी छान मस्त राऊंड शेपमध्ये सुटसुटीत होते. बाकीचं सारणही मी ॲडजस्ट केलं आहे चाळणीमध्ये आणि ते आता आपण उकडण्यासाठी ठेवून देऊया. आणि हे जे तयार झालं आहे त्याला आपण कट करणार आहोत. सुरीला आधी तेल लावून घ्यायचं आहे. वडीची साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. छोटी पाहिजे तर छोटी, मोठी किंवा ट्रायंगल शेपमध्ये कशीही. मी स्क्वेअरमध्ये कट करत आहे. वडी थंड झाली की कट करायला बरी पडते आणि ती व्यवस्थित कट होते, नाहीतर तुटू शकते गरम गरम असली की, कारण त्याच्यामध्ये वाफ असते. ही वाफ पूर्ण निघून गेली की ती व्यवस्थित कट करू शकतो आपण. ह्या वड्या आपण दोन पद्धतीमध्ये तळणार आहोत. एक डीप फ्राय करणार आहोत आणि एक शॅलो फ्राय करणार आहोत. डीप फ्राय म्हणजे तळणार आहोत आपण आणि शॅलो फ्राय म्हणजे तव्यावरती तेल टाकून त्या शेकवून घेणार आहोत. दोन्ही पद्धतीने छान बनतात. कट करून झाल्यानंतर वड्या सुटसुटीत करून घेऊया आपण.
गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं आधी तेल घालून घेऊया आणि वडी ठेवून देणार आहोत. तेल आपण सर्व वड्या ठेवल्यानंतर जर गरज असेल तर वरून पुन्हा घालावं लागणार आहे आणि नसेल तर काही हरकत नाही. थोडंसं तेल आपल्याला घालावं लागणार आहे कारण की त्या व्यवस्थित फ्राय झाल्या पाहिजेत. फ्राय करायला साधारण वेळ लागतो खूप. फ्राय आपण गोल्डन होईपर्यंत करून घेणार आहोत. चांगल्या खुरपूस भाजल्या गेल्या पाहिजेत, म्हणजे त्या टेस्टी लागतात खायला. ह्या वड्या परफेक्ट फ्राय करून झाल्या आहेत. आपण त्यांना आता उतरून घेऊया. ही वडी आपण आता खाण्यासाठी सर्व करणार आहोत आणि ज्या बाकीच्या वड्या राहिल्या आहेत त्यांची तळण्याची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. ह्या वड्या एकदम व्यवस्थित भाजल्या गेल्या आहेत. तेल गरम झालं आहे. गॅसचं टेम्परेचर स्लो करून आता आपण त्याच्यामध्ये सोडणार आहोत वड्या आणि ह्या वड्या गॅस स्लो ठेवून आपण तळून घेणार आहोत. साधारण 5 ते 7 मिनटं लागतात तळायला ह्या वड्या, पण छान बनतात. तळायला जेवढा वेळ लागत नाही तेवढा आपण तव्यावरती फ्राय करतो त्याला वेळ जातं, कारण तेलामध्ये तळताना त्या सर्व साईडने व्यवस्थित तळल्या जातात. पण जेव्हा आपण तव्यावरती फ्राय करतो तेव्हा आपल्याला सतत लक्ष ठेवावं लागतं आणि त्या परतत राहाव्या लागतात चारी साईडने. बाकीच्याही वड्या आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. बनवून तयार झाल्या आहेत चणा डाळ कोथिंबीर वडी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पेजला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना ऑल बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे नवीन रेसिपीचे जे पण व्हिडिओ येतील त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. माझा इन्स्टा ID आहे, तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता आणि माझा फेसबुक पेज आहे महाराष्ट्रीयन फूड, तिथेही तुम्ही मला फॉलो करू शकता. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.